हवामान खात्याकडून आता अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढच्या चोवीस तासात मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, mumbai, रायगड, रत्नागिरीमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर पुणे, नाशिक, नगर, नंदुरबार, धुळे इथे देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान खात्याकडून हा अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढच्या चोवीस तासात मुंबईमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच पालघर, ठाणे, mumbai, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यासोबतच पुणे, नाशिक, नगर, नंदुरबार, धुळे इथं देखील हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल सवणे यांच्याकडून. विशाल, नेमका काय काय अलर्ट जारी करण्यात आला?
नक्की जर पाहिलं तर आज सकाळपासूनच पावसाने जे आहे ते mumbai आणि आसपासच्या परिसरामध्ये हजेरी लावलेली आहे. खरं तर मौसमी वारे mumbai जेव्हा दाखल झाले त्यानंतर पावसाने काहीशी पाऊस गायब झाला होता जणू अशी स्थिती होती. मात्र आज सकाळपासूनच पावसाने हजेरी जी लावलेली आहे आणि हवामान खात्याने अलर्ट देखील मुंबईसाठी जारी केलेला आहे. मुंबईमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. त्याचबरोबर येत्या चोवीस तासामध्ये मुसळधार ते मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस mumbai आणि आसपासच्या परिसरामध्ये पडणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी तसंच पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार या संपूर्ण जिल्ह्याला जो आहे तो येलो अलर्ट जारी केलेला आहे.
नक्कीच विशाल, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर चोवीस तासात पुढच्या मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोबतच राज्यातल्या काही जिल्ह्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट देखील जारी केला आहे.